सोलापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसल्यानंतर आता धाराशिवमध्येही त्यांना अडथळ्यांचा सामना करावा लागणार आहे. शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत आधीच नाराज असून आता राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांनी थेट अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मोटे यांचा हा निर्णय महायुतीतील सत्ता समीकरणावर परिणाम करणारा ठरणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटासाठी परिस्थिती आणखी कठीण होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाची ताकदही या भागात वाढताना दिसते. हे सगळं राजकारण कशा वळणावर जाईल हे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात वेगवान हालचाली सुरू झाल्यात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धाराशिव जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणीवर फोकस केल्याचं दिसून येत आहे. तर माजी आमदार राहुल मोटे यांच्या पक्षप्रवेशानंतर आता जिल्हाध्यक्ष पदाच्या नेमणुकीसाठी काही नावांवर चर्चा सुरू झाली आहे. तर अजित पवार धाराशिवमध्ये भाकरी फिरवणार की मग जुन्या चेहऱ्यांवर विश्वास दाखवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आमदार विक्रम काळे, माजी आमदार राहुल मोटे, सुरेश पाटील, सुरेश बिराजदार यांची नावं सध्या चर्चेत आहे. तर धाराशिव जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका धुरगुडे यांनी तीस जून रोजी राजीनामा दिला होता. तेव्हापासून रिक्त असलेल्या या पदावर नियुक्ती देण्याच्या हालचाली वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत. जिल्हाध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता सर्वांना लागली. मागील काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांना निधी दिला नसल्याच्या कारणानं जिल्हाध्यक्ष धुरगुडे यांनी राजीनामा दिल्याची जोरदार चर्चा होती. मात्र मला दोन वर्ष पूर्ण झाले असून नव्या चेहऱ्यांना संधी मिळावी यासाठी मी राजीनामा दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु पक्षाच्या अंतर्गत गटबाजीमुळेच धुरगुडे यांनी राजीनामा दिला असल्याचं बोललं जात आहे. तर एकवीस जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आले असताना कोणत्याही प्रकारचा पक्षांतर्गत वाद नसल्याचं त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं. पण महेंद्र धुरगुडे यांचा राजीनामा आलाय, पण त्याच्यावर अजून तरी कुठलाही विचार झालेला नाहीये. पुढील कार्यवाही पक्षश्रेष्ठी घेणार असल्याचं तटकरे यांनी म्हटलं होतं. तर पुढील काळामध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं जिल्हाध्यक्ष निवड लवकरच होईल. जिल्हाध्यक्ष पदासाठी आमदार विक्रम काळे, राहुल मोटे, सुरेश बिराजदार, सुरेश पाटील यांची नावं चर्चेत आहे. आता यापैकी कोणाच्या खांद्यावर पक्षाची धुरा दिली जाते याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. तर माजी आमदार राहुल मोटे यांनी नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतल्यानं जिल्हाध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यात राहुल मोटे यांनी तीन वेळा आमदार म्हणून भूमपरांडा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यात कामाचा दांडगा अनुभव आणि जनसंपर्क असल्याचं त्यांनाच आगामी निवडणुकांसाठी अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. तर चार वेळा निवडून आलेले मराठा शिक्षक आमदार विक्रम काळे यांनाही मोठा अनुभव असून त्यांनाही संधी मिळू शकते. पण मंत्रिपदाची इच्छा बाळगून असलेले काळे जिल्हाध्यक्षपद स्वीकारतील का हा खरा प्रश्न आहे. तर सुरेश पाटील हे प्रदेश सरचिटणीस आहेत. राष्ट्रवादी फूट पडल्यानंतर धाराशिव जिल्ह्यात सर्वप्रथम अजित पवार समर्थकांना मेळावा त्यांनी घेतला होता.
धाराशिव जिल्ह्यात पक्षाची पूर्ण ताकद अजित पवार यांच्या पाठीशी उभी करत त्यांनी विश्वास संपादन केला होता. अजित पवारांची अतिशय निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. अजित पवार यांचा सहकार आणि साखर कारखान्यातील अनुभव, त्यांची आवड लक्षात घेत या क्षेत्रातही सुरेश पाटील पारंगत आहे. धाराशिव जिल्ह्यात त्यांनी दोन साखर कारखाने व बीड जिल्ह्यात एक असे तीन कारखाने उभारलेत. तर अजित पवारांशी असलेले त्यांचे संबंध, साखर कारखानदारीच्या माध्यमातून जिल्ह्यात असलेला जनसंपर्क आहे. शिवाय पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमात सुरेश पाटील यांचा सक्रिय सहभाग असतो. या सर्व जमेच्या बाजू पाहता सुरेश पाटील यांच्या नावाला पसंती मिळू शकते असंही बोललं जात आहे. तर बिराजदार यांनी मागील काळामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना संधी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर या संपूर्ण व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं, ही संधी नक्की कुणाला दिली जाईल, कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.